नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. चिकुर्डेत बँक ऑफ इंडियाकडून ज्येष्ठांना व नागरिकांना अपमानास्पद वागणूक, शिवसेना जिल्हा प्रमुखांचा इशारा, कारभार सुधारा अन्यथा. ग्राहक हा बँकेसाठी अतिविशिष्ट व्यक्ती आहे. शिवाय ग्राहक हा राजा आहे. त्यामुळे त्याला सर्वोत्तम सेवा पुरवणं हे बँकेचे प्रथम कार्य असताना वाळवा तालुक्यातील चिकुर्डे येथील बँक ऑफ इंडियाकडून ज्येष्ठ नागरिक तसेच सर्वसामान्य लोकांना अत्यंत अपमानास्पद उर्मट वागणूक, उद्धट उत्तरे दिली जात असून या तक्रारी दिवसेंदिवस वाढत आहेत. त्यामुळे या बँकेने आपला कारभार वेळीच सुधारावा, अन्यथा शिवसेना स्टाईलने त्यांना हिसका दाखवला जाईल, असा इशारा सांगली जिल्हा शिवसेना प्रमुख ठाकरे गट अभिजित पाटील यांनी दिला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की ऐतवडे बुद्रुकच्या गावच्या 85 वर्षीय वयोवृद्ध आजी श्रीमती पवित्राबाई जयवंत कांबळे यांचे चिकुर्डेतील बँक ऑफ इंडियामध्ये चालू बचत खाते आहे. ते KYC करण्यासाठी 11 नोव्हेंबर 2024मध्ये अर्ज दिला होता. त्यांचा ग्राहक क्रमांक 1300422672 असा असून यावेळी देखील त्या 5 ते 8 किलोमीटर अंतरावरून 3 ते 4 वेळा चिकुर्डे बँकेत फेऱ्या मारून सर्व आवश्यक कागदपत्रे दिल्यानंतर आपले 1.5 ते 2 महिन्यानंतर काम होईल असे बँक कर्मचाऱ्याकडून सांगण्यात आले. परंतु पुन्हा चौकशी केली असता अद्याप KYC अथवा खाते बदलण्यात आले नसल्याने पुन्हा मंगळवार दिनांक 10 जून 2025 रोजी परत नव्याने सर्व कागदपत्रे जोडून अर्ज दिला. याबाबत बँकेत विचारणा केली असता शाखा व्यवस्थापकांपासून ते क्लार्क, शिपाई यांनी उडवाउडवीची उर्मट उद्धट उत्तर देत होते. या बँकेचा परिसर ग्रामीण भागाचा असताना येथील अधिकारी चक्क हिंदीत बोलत असतो. त्यामुळे अशिक्षित अडाणी लोकांची चांगलीच पंचायत होते. पैसे काढणे, भरणे, ट्रान्सफर करणे याबाबत कोणीही माहिती देत नाही. चिकुर्डे बँकेच्या अंतर्गत 10 गावांचा समावेश होतो. त्यामुळे ते बँकेत आले तर एका वेळेत अजिबात काम होत नाही. या बँक ऑफ इंडियाच्या मनमानी कारभाराबाबत चिकुर्डे येथील सांगली जिल्हा शिवसेना प्रमुख ठाकरे गट अभिजित पाटील यांना विचारलं असता ते काय म्हणाले ते पाहू. S News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
ही आसपासच्या 10-15 गावांची शासकीय बँक म्हणून ती बँक ऑथोराइज्ड आहे. अनेक गावच्या लोकांचा त्या ठिकाणी संपर्क असतो. मग नोकरीतल्या पेन्शनधारकांच्यापासून जे शासकीय ज्या ज्या योजना आहेत सगळ्यांचे पैसे जमा होण्याचं माध्यम हे बँक ऑफ इंडिया आहे. तर अनेक सामान्य लोकांचा संबंध बँक ऑफ इंडियाशी येत असतो. दुर्दैवानं आपण म्हणताय ती गोष्ट खरी आहे. माझ्याकडे रोज एक दोन तक्रारी मी चिकुर्ड्याचा स्थानिक असल्यामुळं येत राहतात आणि हे एक तर सेवेचं माध्यम आहे. अनेक सामान्य माणसं त्या बँकेशी अटॅच आहेत. त्या माणसांना काही वेळा समजत नसतं, माहिती नसतं. त्यांना समजून सांगणं, सहकार्य करणं ही खरं तर अपेक्षा असते सगळ्यांची. परंतु दुर्दैवानं आपण जे म्हणताय ते खरं आहे की सेवेचं माध्यम आहे, तिथं प्रचंड प्रमाणात लोकांना असहकार्य होतं आहे आणि त्यामुळं लोकांना त्रास त्याचा सोसावा लागतो, अनेक हेलपाटे मारावे लागतात. दुर्दैवाने ही गोष्ट बरोबर नाही. एक थोडी चुकीची गोष्ट होती की त्यांचे अधिकारी असतात ते देशभरातून आलेले असतात. काही वेळा आउट ऑफ स्टेटचा अधिकारी तिथं चार्जला असतो मॅनेजर, मग भाषेचा प्रॉब्लेम असतो, त्याला समजत नाही, पण समजून सांगायची पद्धत तरी त्या ठिकाणी ठेवली पाहिजे आणि सेवेचं माध्यम म्हणून त्याकडे बघितलं पाहिजे. 10-15 गावांचं. आणि मी काय सांगतो, ह्या ज्या नोडल बँका आहेत, बँक ऑफ इंडिया आहे, त्याच पद्धतीनं अनेक बँका ज्या 10-15 गावांना दिलेल्या आहेत. ग्रामीण भागात सर्रास ह्या बँकांच्या बाबतीत ह्या तक्रारी आहेत, लोकांना सहकार्यच होत नाही, लोकांना समजून सांगा, ताटकळत ठेवलं जातं. KYCचा जरी विषय असेल तर KYC करणं ह्याला जर महिना महिना दीड दीड महिना लागत असेल तर ह्याच्यासारखं दुर्दैव नाही आहे. आणि अनेक तक्रार आहेत, त्याच्यावर आम्ही वरचेवर त्यांना सांगतोय, सूचना देतोय. असाच प्रकार चालू राहिला तर मात्र आम्हाला त्या पद्धतीनं त्यांना ज्या ज्या भाषेत समजेल त्या भाषेत सांगावं लागेल. कारण शेवटी आम्ही सामान्य माणसासाठी काम करतो, सार्वजनिक जीवनामध्ये आम्ही काम करतो, सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये काम करतो. सामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून ज्यावेळी आम्ही काम करतो तर त्यालाच त्रास होता जास्त बँका या माजूर अधिकारांच्या आणि बँकांच्या माध्यमातून निश्चितपणानं त्यांना त्या समजेल त्या भाषेत सांगावं लागेल. या आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना सूचना देतो की आपला कारभार सुधारावा, अन्यथा आम्हाला, मी शिवसेनेचा जिल्हाप्रमुख आहे, उद्धव ठाकरे पक्षाचा, आणि सेनेचं आंदोलन काय असतं, सेना कशा पद्धतीनं आंदोलन करते हे त्यांना सांगायची गरज नाही. परत आम्हाला आमच्या पद्धतीनं आंदोलन जर करावं लागलं तर मात्र त्यांना ते सोसणार नाही, त्याची परीक्षा त्यांनी घेऊ नये. आणि सामान्य माणसांना जो हा त्रास त्यांच्या माध्यमातून होतो तो त्यांनी थांबवावा आणि सहकार्याची भावना लोकांच्यावर ठेवावी, एवढीच मी त्यांना त्या सगळ्या बँकांना विनंती करतोय, ज्या ज्या ग्रामीण भागामध्ये आहे, ज्या सामान्य माणसाची निगडीत आहे आणि विशेष करून माझ्या गावातली जी चिकुर्डे ब्रँच आहे त्याला शेवटी आम्ही जबाबदार आहे, तर ते असे वागले तर त्यांना सरळ करायची जबाबदारी आमची आहे. त्यामुळं इथून पुढच्या काळात त्यांनी सुधारावं, अन्यथा आम्हाला आमच्या स्टाईलनं आंदोलन करावं लागेल.
हाक तुमची, साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.